हां, हॅलो गणेशजी.
हां, बोला मॅडम.
अहो ते ते काय झालं, मी आत्ताच जस्ट हे केलं आहे, चेकिंग केलं आहे आत्ताच जस्ट.
कुठं आहे? तुमच्या पाठीमागे तर कोंबड्या ओरडू राहिले, कुठं चेकिंग केलं हो?
अहो नाही हो, तुम्ही काहीतरी चुकीचा गैरसमज करून घेतला आहे. मी आत्ता सध्या जस्ट अमेरिकेला हे हे झालेले, लँड झालेले.
अहो, मी काल तुम्हाला तिथं ज्वारीची बा काढताना बघितलं आणि काय तुम्ही ज्या अमेरिकेत लँडिंग झालं नाही काही सांगा तर.
हो, तुम्ही काहीतरी वेगळा गैरसमज करून घेऊ राहिले. तुम्हाला कोणतरी माझ्याविषयी भडकू राहिलं.
अहो, काल तुम्हाला ते बाजरी सोंगायचे त्याचे उक्त्याचे तुमचे वांदे झाले, त्याच्यात भांडणं करीत होते तुम्ही, त्या तुमच्या हाताखालच्या बायाचे पैसे नाही दिले.
नाही नाही नाही, असं कोणी सांगितलं तुम्हाला? काही पण काय सांगू राहिले तुम्ही?
मी पाहिलंय तिथे ते बाया तुमच्या नावाने ओरडत होते.
आता हे बघा, तुम्हाला वाटत असेल की माझ्या हातामध्ये जी अंगठी आहे ना ती डुप्लिकेट आहे दहा रुपयाची, पण ती दहा रुपयाची नाही, ती सोन्याची अंगठी आहे. माझ्या गळ्यामध्ये जी चेन आहे ना ती सुद्धा सोन्याची आहे. आणखीन काय सांगू? अहो मी आत काल दिवसभर फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये आमची मीटिंग होती, तुम्हाला कसं कळत नाही?
मॅडम, काही फेकू नका तुम्ही. तुम्ही ना त्या बस स्टँडच्या शेजारी पडलेलं जे हॉटेल होतं तिथं पाच रुपयाची वडापाव खाता, ते पाच रुपयाची वडापाव खाता आणि म्हणता मी बर्गर आणि पिझ्झा, काही सांगा का हो?
अहो हे बघा, तुम्हाला काय करायचं आहे, आपल्याला काहीतरी यशस्वी होण्यासाठी ना काहीतरी करावं लागत असतं. तुम्हाला माणसं जोडायचे, फक्त दहा हजार रुपये भरायचे आणि तेवढे करायचे तुम्ही.
अहो मॅडम, हे असं सांगू सांगू पार तुम्ही माझी वाट लावून टाकली, फार बरबाद केलं मला. आणि मला काय सांगा आता तुम्ही माणसं जोडायचे नाही करायचे, तुमच्या नादी लागून माझे लाख रुपये गेले.
अहो अहो दोन मिनटं सर, दोन मिनटं दोन मिनटं.
मग काय दोन मिनटं,
मला लई इतके कॉल येतात अहो मला इतके, आणि तुम्हाला मी इतकं म तुम्ही आपले उगाच ओळखीचे म्हणून मी तुम्हाला सांगू राहिले की तुमच्या याच्यामध्ये फायदा आहे म्हणून मला इतके कॉल येतात की मॅडम आमचं घ्या, आम्हाला जॉईन करा, आम्हाला जॉईन करा.
मग काय येतं कॉल,
थांबा दोन मिनटं थांबा. काय हो तुमची लावा ना तोपर्यंत पाच, तुम्ही थांबा ना दोन मिनटं, काही कळत आहे का नाही? जा. हां हां सर बोला सर आता.
काय बोला, काही सांगा तर तुम्ही नेटवर्क मार्केटिंगमध्ये आणि हे आणि ते करायचं आणि प- हे एवढे माणसं जोडायची, मग तुमची लेवल वाढेल आणि काही वाढेल.
अहो तसंच असतं.
अहो तुम्ही सोयाबीन खाता आणि सांगा तर इकडे चिकन खाता, काही सांगा का हो तुम्ही?
अहो नाही हो, तुम्हाला कोणतरी भडकवत आहे माझ्याविषयी, तुम्ही काहीतरी गैरसमज करून घेऊ राहिले.
लोकांना फार येड्यात काढले तुम्ही. काय याचं भडकवतंय?
तुम्हाला श्रीमंत व्हायचं आहे का नाही मला तेवढं सांगा फक्त.
अहो तुमच्या नादी लागूनच फार हे झालोय मी, काय श्रीमंत करीता मला आता? लाख रुपये गेलेत माई.
जा मग. कशाचे लाख रुपये, मला ते रुपये नाही आला अजून तुमचा.
मग हां, मला त्यांनी रुपये आला. दहा माणसं जोडा, दहा माणसं जोडा, प्रत्येकाकडून दहा हजार घ्या.
अहो मग तसंच असतं कुठली गोष्ट.
मग मग लाख रुपये गेले ना मग.
हे बघा, जे माणूस कष्टामधून जातं यशस्वी तेच होत असतं. खोटं बोलूनच यशस्वी व्हावं लागत असतं.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
तेच ते तुम्हालाच जमत, आम्हाला नाही जमणार. ठेवा फोन आता, काही काम नाही तुमच्याकडे. ठेवा फोन आणि परत इथून पुढं मला फोन नका करी जाऊ.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
तुमचं नेटवर्क मार्केटिंग तुमच्याजवळच ठेवा, मला अजिबात फोन नका करू इथून.
अहो अहो ऐकू ऐकून घ्या सर, तुम्ही ऐकून घ्या.
काय नाही ऐकायचं, ठेवा फोन, देवा आता पहिला.
आता या या माणसाचं पण आता हे झालं. आता काय, हां आता चला तेवढे राहिलेलं आपलं करून घ्यावं लागेल काम, नाही तर काय ते बाया आरडत बसतील, त्यांचे पैसे द्यायचे राहिले. वैतागवाडी आहे. म्हणलं या माणसाकडून दहा हजार रुपये येते आणि त्या बायांचे त्यातले पाच सहा हजार रुपये देता येईन. चार दिवसापासून भांडू राहिली इथं फेकू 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 लोकांना मग फार हे झालं तरी कोणी हे करीना. चला आता जाऊ द्या, काही घालून बसले कवचे. म्हणलं ते माणसाचा फोन आला हे करावं, त्या बाया नावाने आरडू राहिल्यात. चला आता जाऊ द्या.